नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या डेली सोल्युशन चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक आत्मलेखन कसं लिहायचं. हे आहे नदीचे आत्मवृत्त. Please like, share and subscribe. नदीचे आत्मवृत्त. मे महिन्याची सुट्टी होती म्हणून आम्ही सारी आत्ती बहीण, मामी बहीण, मामे भाऊ अशी भावंडे सुट्टीला एकत्र, म्हणजे फक्त धमाल. एकत्र जेवण, गप्पा गोष्टी, मस्त फिरायला जाणे, बाहेरचा खाऊ खाणे. एका दिवशी आम्ही सर्वांनी ठरवले संध्याकाळी नदीकाठी फिरायला जायचे. आम्ही सर्वांनी आवरले आणि नदीकडे निघालो. जाता जाता आम्ही ओली भेळ, भजी, चिप्स, कुरकुरे असे सर्व घेऊन आमची टोळी नदीजवळ पोहोचलो. नदीच्या घाटावर आम्ही सर्व भावंडे दंगामस्ती, गप्पा मारत निवांत बोलत बसलो होतो. माझा मामेभाऊ सौरभ, त्याने भेळ चिप्सचे पॅकेट उघडले, खाऊ लागला. आम्हीही हळूहळू थोडे थोडे भेळ, कुरकुरे खात खात निसर्गाचा आस्वाद घेत होतो. सौरभने चिप्स संपवले आणि पॅकेट चुरगळा करून नदीत फेकला. तेवढ्यात एक आवाज आला, अरे बाळा, काय करतोस? चिप्सचे रिकामे पॅकेट माझ्या छान पाण्यात टाकतोस? आवाजाच्या दिशेने बघितले. अरे इकडे तिकडे काय पाहता? होय, मी नदी बोलते. आम्ही सर्व आश्चर्यचकित होऊन पाहतच बसलो. मी नदी आहे. मला कोणी सरिता तर कोणी जीवनदायिनी तर कोणी तटिनी असे म्हणतात. माझ्या जीवनाची सुरुवात एका लहानशा झऱ्यातून होते. पर्वतात जन्म होऊन हळूहळू मोठी होत जाते. माझ्या प्रवासात मी अनेक लहान मोठ्या नद्यांना मिळते आणि विशाल रूप धारण करते. मी अनेक गावांमधून वाहते. माझ्या पाण्याने तहान लोक भागवतात. शेतात पिके उगवण्यासाठी, पिकवण्यासाठी माझ्या पाण्याचा वापर करतात. मोठ्या शहरात पाण्याचा वापर करून उद्योगांसाठी कारखाने उभे केले जातात. जलचर प्राण्यांना निवारा मिळतो. तुम्ही मला देवता म्हणून पूजता आणि सर्व कचरा, कारखान्याची घाण, दूषित पाणी तसेच सर्व निर्माल्य माझ्या पाण्यात टाकता. जर तुम्ही खरंच देवता मानत असाल तर माझे पाणी असे खराब केला नसता. माझ्या दूषित पाण्यामुळे तुम्ही आजारी पडता. जलचर प्राणी मरत आहेत. माझ्या काठावर नवीन बांधकामे होत आहेत, ज्यामुळे माझा प्रवाह बदलत आहे. माझ्याकडे दुर्लक्ष करता. माझे तुम्हाला एक आव्हान आहे. मी तुमच्या सर्वांच्या जीवनाचा भाग आहे. माझा आदर करा. माझ्यात केरकचरा, घाण टाकू नका. माझी स्वच्छता राखा. मला प्रदूषणमुक्त ठेवा. मी तुम्हाला स्वस्थ जीवन देईन. मला पुन्हा एकदा स्वच्छ आणि निर्मळ राहू द्या.
आमच्या सर्वांचे डोळे उघडले. आम्हाला आमची चूक उमगली. आम्ही नदीची माफी मागितली आणि नदीला वचन दिले, तुझे पाणी आम्ही स्वच्छ ठेवू. शेवटी नदी म्हणाली, बाळांनो, घरी जावा, खूप वेळ झाला आहे. मीही आता माझा समुद्राकडे प्रवास असाच सुरू ठेवते. Thank you for watching video. Please like, share and subscribe.